नमस्कार मित्रांनो, S.K. ब्लॉगमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. तर आज आपण गुरांबद्दल काही माहिती सांगणार आहोत. आपल्याला हे गुरं द्यायचे आहेत, तरी कोणी आपल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करून आमच्याशी संपर्क साधा. तर फक्त हे तांबडं गोर आहे, ते आपल्याला पाळायला ठेवायचे आहे. तर ह्या 2-3 गाय आपल्याला द्यायच्या आहेत. काय झालेलं आहे, खायला नाही राहिलेलं, काय मोकार वाळून चाललेत गुरं. हे बघा पांढरं कालवड आहे, 2-2.5 वर्षात झालेलं आहे. मला सांगतो, ती पुढे झालेली पहिला रोग आहे, एक यात झालेला आहे तिचं. आणि तेव्हा एक पांढरं वासरू बी द्यायचं आहे. आणि ही गाय थोडी म्हातारी झालेली आहे. तरी कोणी आपल्या चॅनलवरती पाहून संपर्क करण्यास मदत झाल्यास तुम्ही संपर्क करा. आपण त्यांना पद्धतशीर व्यवहार करून लागत असल्यास गोमताराला व दूध पिण्यासाठी गाय लागत असल्यास एकदम पवित्र अशी गावरान गाय आपल्याला पाळणारा विकायची आहे, पाळणाऱ्यांनी संपर्क करावा. तर मंडळी, फक्त हे तांबडं घोरं आपल्याला पाळायचं आहे. एकदम क्वालिटी घोरा मोठा बनवायचा आहे त्याला. तुम्ही बघताय पुढं मस्त गाय आहे, एका हाताची गाय आहे आणि ही 2.5 वर्षाचं कालवड आहे. आणि तिकडं बघताय तुम्ही, ती खिल्लारी गाय जी आहे मोठी, ती थोडी म्हातारी आहे. तर हो का, ही 2.5 वर्षाचं कालवड असेल साधारण. ही पण कालवड आहे, ही आता 6 महिन्याचं असेल साधारण. एक कुठं राहिलं काय मागं राहिलं वाटतं एक. तर मित्रांनो, आपला नंबर देतो कॅप्शनमध्ये तुम्हाला, तर संपर्क करा. कोणी पाळण्यासाठी इच्छुक असेल तर त्यांनी संपर्क करावा. गावरान जातीची एकदम क्वालिटी, समद देवांसाठी गोमूत्र चालणारी पवित्र गाई दारात असावी असं जर कोणाला वाटत असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करून आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. त्यांना आम्ही घरपोच सेवा उपलब्ध करू. धन्यवाद.